मित्रांनो, talathi bharti 2025 याची जाहिराती लवकरच येणार आहे आणि त्यासाठी ह्या व्हिडिओमध्ये talathi भरतीविषयी सविस्तर माहिती तुम्हाला मी सांगणार आहे. त्यामध्ये असणारे talathi भरतीची सिलेक्शन प्रोसेस, त्यानंतर परीक्षा पॅटर्न, अभ्यासक्रम, त्यानंतर यासाठी वयोमर्यादा काय असणार आहे, शिक्षण पात्रता काय असणार आहे, त्यानंतर या भरतीची जाहिरात कधी येईल, ऑनलाईन अर्ज कधी सुरू होतील, ही सर्व सविस्तर माहिती तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वात आधी सबस्क्राईब करून घ्या आणि सोबत ते बेल आयकॉन सुद्धा प्रेस करून घ्या, कारण की असेच कामाचे व्हिडिओ आपल्या चॅनलला येत असतात. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, हे जे talathi पद आहे याचं नाव आता चेंज झालेलं आहे. याचं नाव आता झालेलं आहे ग्राम महसूल अधिकारी आणि हे ग्रुप क गटाचं पद आहे. तर यामध्ये आपण सर्वात आधी बघू शिक्षण पात्रता. तर या भरतीला कोणत्याही शाखेतील पदवीधर अर्ज करू शकतात आणि यासाठी सुरुवातीला M S C I T compulsory नाहीये. जॉईनिंग केल्यानंतर तुम्ही दोन वर्षाच्या आतमध्येच M S C I T certificate सादर करू शकता. त्यानंतर talathi या पदासाठी जर पगार बघितला तर यामध्ये पगार हा पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर रुपये प्रति महिन्यापर्यंत जातो. आणि यासाठी वयाची अट बघितली तर ती ओपनसाठी अठरा ते अडतीस वर्षापर्यंत आहे, ओबीसी साठी अठरा ते एक्केचाळीस वर्षापर्यंत आहे आणि एस सी आणि एस टी साठी अठरा ते त्रेचाळीस वर्षापर्यंत आहे. आता याचा परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे तर याची जी परीक्षा होणार आहे ती सरळ सेवा भरती पद्धतीने होणार आहे, जी की एमपीएससी घेऊ शकते किंवा जिल्हा निवड मंडळ घेऊ शकते. आणि याचा परीक्षेचे विषय आणि गुण तुम्हाला सांगून देतो. तर यामध्ये विषय आहेत marathi, इंग्रजी, गणित आणि रिझनिंग आणि सामान्य ज्ञान. प्रत्येक विषयाचे गुण आहेत मराठीसाठी पंचवीस प्रश्न पन्नास गुण, त्यानंतर इंग्रजीसाठी पंचवीस प्रश्न पन्नास गुण, त्यानंतर गणित आणि रिझनिंग यासाठी पंचवीस प्रश्न पन्नास गुण आणि सामान्य ज्ञानसाठी पंचवीस प्रश्न पन्नास गुण, असे एकूण दोनशे गुणांचा तुमचा पेपर होईल आणि त्यासाठी तुमच्याकडे वेळ असेल एकशे वीस मिनिटे. आता ही जी दोनशे मार्कांची परीक्षा होणार आहे याचा सर्व सिलेबस तुम्ही आपल्या naukrivala dot com या वेबसाईटवर बघू शकता. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे या भरतीची जाहिरात कधी येईल तर याची शक्यता आहे जून किंवा जुलै दोन हजार पंचवीस मध्ये आणि या भरतीमध्ये जवळपास पंचवीसशे पदं रिक्त आहेत. त्यामुळे जर तुमचं talathi व्हायचं स्वप्न असेल तर आत्तापासूनच तयारीला लागा, कारण की तुमचं कॉम्पिटिशन ही एमपीएससीच्या पोरांसोबत सुद्धा होऊ शकते, कारण की यासाठी एमपीएससीचे पोरं प्लॅन बी साठी याला ऑप्शन ठेवतात. तर या भरतीविषयी सविस्तर माहितीची पोस्ट मी आपल्या वेबसाईटवर बनवलेली आहे, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावर जाऊन नक्की सविस्तर माहिती बघा आणि त्यानंतर तयारीला लागा. आणि हो, तुमच्या या भरतीविषयी अजून काही प्रश्न असतील तर ते मला कॉमेंटमध्ये विचारा, त्यांचे उत्तर मी नक्कीच देईल. बाकी जर तुम्हाला मी सांगितलेली माहिती महत्त्वाची वाटली असेल आणि आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करून जा आणि जास्तीत जास्त मित्रांना नक्की शेअर करा. आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि सोबत ते बेल आयकॉन सुद्धा प्रेस करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.